मित्रांनो, मी गणेश पाटील, आपलं खानदेश युट्यूब चॅनल मध्ये स्वागत आहे. बघा, ही पहिलं रू कालवड, ही चारच दात आहे. हिला पंधरा ते वीस दिवस टाइम आहे खाली व्हायला. तर कालवड बघा, एकदम मोठ्या मापाची. पहिल्या दाताला वीस वीस लिटरची कॅपॅसिटी आहे दुधाची. काय गा दाताला चारच दात, हिला पंधरा दिवस टाइम आहे अजून खाली व्हायला.
दाताला कशी?
वीस लिटरची कॅपॅसिटी. एक बघा, चार दात पहिलं रू, ही पण एच एफच आहे. हिला पण पंधरा दिवस टाइम आहे खाली व्हायला. ही पण अठरा एकोणीस लिटरची कॅपॅसिटी याची दुधाची. एक बघा पहिलं रू,
ही कशी दाताला?
ही चारच दात आहे ती.
दोन्ही चार चार दात.
हो, ही पण बघा, ही चार दात आहे पहिलं रू, चार चार दाताचे सगळे. काय ही पहिलं पण आठ ते दहा दिवस बाकी, सतरा अठरा लिटरची कॅपॅसिटी आहे दुधाची पण. चल. हिला दहा बारा दिवस टाइम आहे. चल. हट. ही बघा, एक बघा, एक मोठ्या मापाची. हे पण पहिल्या रुची, सहा दात. हट. एकदम मोठ्या मापाची. हिची पहिल्याच वेताला बावीस लिटरची कॅपॅसिटी, एकदम मोठ्या मापाची गाई. हे पंधरा दिवस टाइम आहे तिला. हट. इकडे पुढं मग काय आला ना जागेवर. एक बघा, थोडी मिडियम मापाची, म्हणजे पहिल्या रुची, दाती चार दाती. हिला अठरा एकोणीस लिटर कॅपॅसिटी दुधाची. चल हट. एक बघा, दुसऱ्या हाताला सहा दात पुणे. हिला पण आठ दहा दिवस खाली व्हायला टाइम आहे. हिला वीस बावीस लिटरची कॅपॅसिटी हिची दुधाची. टोटल आता पहिले रूप पाच गाई आहे आणि दुस अं, पहिले रूचे पाच आणि दुसऱ्या हाताची सगळ्या वीस बावीस वीस बावीस प्लसच्या चार दात सहा दात मध्ये गाई, सगळ्या ब्रीडच्या गाई आहे.
तर टोटल किती गाई या?
टोटल या सहा आतमध्ये, आता बाहेर आहे सात आठ दहा गाई, तुम्हाला बाहेर पण दाखवतो. एक बघा, ही तिसऱ्या हाताला आहे, कडदात आवरेला आहे. गाईची सव्वीस ते सत्तावीस लिटरची कॅपॅसिटी दुधाची, एकदम मोठ्या मापाची गाई, एकदम मोठ्या मापाची गाई. हे सव्वीस सत्तावीस लिटरची कॅपॅसिटी. हिला अजून पंधरा दिवस टाइम आहे खाली व्हायला. एकदम भरणारी गाई. अजून ही कमसे कम हिच्या मांडीत काच बसणार नाही इतकी भराल गाई. एक बघा, ही पण दुसऱ्या हाताला आहे, सात हात पुण्याची. हिची पण बावीस चोवीस लिटरची कॅपॅसिटी. पहिल्या हाताला वीस लिटर पिळेली, एकदम मोठ्या मापाची वासरू. हे एक बघा, ही पण दुसऱ्या हाताला आहे, सहा दात पुणे. हिला पण वीस बावीस लिटरची कॅपॅसिटी. पहिल्या हाताला हिला वीस लिटर पिळलेलं आहे. हे. एकदम मोठ्या मापाच्या गाई आहे. सगळा खात्रीचा माल आहे, ब्रँड माल. एक बघा, दुसऱ्या हाताला आहे, सहा दात पुण्या. हिला पण पहिल्या हाताला बावीस लिटर पिळलेली, हिची चोवीस लिटरची कॅपॅसिटी. चल.
ही पण पलीकडची, ही पण दुसरी हाताला आहे. हिची वीस लिटरची कॅपॅसिटी दुधाची. ही पण दुसरी हाताला आहे. एकदम मोठ्या मापाची, सहा दात. हिला अजून दहा ते बारा दिवस टाइम आहे खाली व्हायला. ही पहिले रू खाली झालेली आहे. आता सोळा सतरा लिटर दुधावर आहे, ताजीच खाली झालेली, चिकावरच आहे. आठ आठ लिटर चिकावर आहे आता सध्या. चारच दात आहे दाती. अशा टोटल आपल्याकडे बारा गाई उपलब्ध आता गोट्यावर, वीस ते पंचवीस लिटर मध्ये, दोन दात, चार दात, सहा दात मध्ये बारा गाई.
टोटल किती गाई? तर आता तुमच्याकडं येणाऱ्या कस्टमरची सगळी सुविधा होईल ना?
हो, येणार कस्टमरची सगळी सुविधा होईल, त्यांना गाडी वगैरे करून देतो आपण, पावत्या वगैरे करून देत असतो.
पावत्या वगैरे? आता जर ते जर कस्टमर आले तुमच्याकडं बाहेरून तर त्यांना पावती वगैरे बनवून दिल्या जाईल ना घरून?
हो, घरून पावती वगैरे त्यांना सडाची, अंगाची, भांडीची, गाईची टोटल गॅरंटी. जसं गाईचं माप राहतं आपण तेवढंच दूध सांगत असतो. लोकांसारखं पस्तीस आणि चाळीस लिटर दूध सांगत नाही आपण. समजा बावीस लिटरची कॅपॅसिटी तर आपण वीसच लिटर सांगतो, दोन लिटर उलट कमी सांगतो.
आता तुमच्याकडे गाय पाहूनच दर ठरल्या जाईल, बरोबर?
हो, गाई बघून तर.
आता दादा ही गाय आहे समोरची, आता ही जी आपण बघतोय आपल्याला ही प- पाहिलं आता सोळा लिटर दूध देणार आहे माहिती, पण हिची ऑफर काय राहील?
हो हो, याची ऑफर दादा तसं सांगायला एक लाख वीस हजार आहे, यावरात कमी जास्त होईल. पहिले रोज चार दाते, प्युअर ज्युपिटरचा बच्चा आहे.
हे पहा दादा, जशी गाय राहील तशी त्यांच्याकडं किंमत राहील.
तशी किंमत सरासरी साठ हजारापासून एक लाख साठ पर्यंत आहे.
तर आता ते प्रत्येक गायांच्या किमती सांगू शकत नाही व्हिडिओमध्ये, तर तुम्ही समोर आल्याच्या नंतर जशी गाय आहे तसं दूध आहे तसे पैसे लागतील.
तसं दाम ठरला जाईल, क्वालिटीवर डिपेंड, जशी क्वालिटी तसं दाम.
चालेल.
साठला पण भेटते, ऐंशीला पण भेटते, दीड लाखाला पण भेटते आपल्याकडे गाई.
रामकृष्ण हरी दादा.
रामकृष्ण हरी.